सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचा धुराळा उडाला आहे. आजपासून भाजपने इच्छुकांच्या मुलाखती सुरू केल्या आहेत. शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्या मार्गदर्शनाखाली या मुलाखती सुरू आहेत. आज प्रभाग क्रमांक एक ते चार मधील इच्छुकांच्या मुलाखती सुरू आहेत. सोलापूर भाजपच्या कार्यालयात मोठी गर्दी दिसून येत आहे. या प्रसंगी बोलताना रोहिणी तडवळकर यांनी काय म्हटलं बघा.
प्रत्येक तळागाळातल्या व्यक्तीपासून ते उच्चपदस्थ व्यक्तीपर्यंत, मग लहान मुलं असतील, महिला असतील, तरुण असतील, वृद्ध व्यक्ती असतील, नोकरदार असतील, त्याचबरोबर उद्योजक असतील, उद्योगपती असतील, त्यांच्या सर्व घटकांचा विचार करून देशामध्ये आणि राज्यामध्ये ज्या योजना राबवल्या त्याच्यामध्ये लाडक्या बहिणीच्या योजना असेल, कोविडमध्ये अन्नधान्याचं वाटप असेल, शिवाय उज्ज्वला गॅस योजना, शौचालयाची योजना, महिलांच्या आरोग्याची योजना, त्याचबरोबर आयुष्यमान भारत कार्ड असेल, आणखी प्रत्येक जिल्हा रुग्णालयामध्ये ज्या सुविधा देतोय आपण आणि मोफत सगळ्या ऑपरेशन्स असतील, त्या सगळ्या योजना केंद्रात माननीय नरेंद्रभाई मोदी, राज्यात माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली ज्या योजना चालू आहेत त्या सर्व लोकांच्या पर्यंत पोहोचल्या आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारांचा ओढा वाढलेला आहे. त्याशिवाय मागच्या पाच वर्षामध्ये शहरामध्ये जी भारतीय जनता पार्टीच्या स्मार्ट सिटीच्या माध्यमातून कामं झालेली आहेत, सर्व योजना लोकांच्या पर्यंत पोहोचलेल्या आहेत. शहराचे माननीय पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब, शहरातले आमदार माननीय विजयकुमार देशमुख, माननीय सुभाषबापू देशमुख, माननीय देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून जो विकास सध्या होतोय आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जी कामं केलेली आहेत, ज्या नगरसेवकांनी जी कामं केलेली आहेत, त्यामुळं शहरामध्ये उमेदवारांचा ओढा इकडे वाढतोय आणि हा वाढता ओढा बाराशेच्या स्वरूपामध्ये, बाराशे उमेदवारांच्या स्वरूपामध्ये भारतीय जनता पार्टीकडे अर्ज आलेले आहेत. आजपासून तीन दिवस सकाळच्या आणि दुपारच्या सत्रामध्ये प्रभागनिहाय त्यांच्या मुलाखती घेतोय आणि त्याच्यामध्ये निकष असे लावलेले आहेत की तो भारतीय जनता पार्टीचा निष्ठावान कार्यकर्ता असावा, त्याचं वर्चस्व तो ज्या प्रभागामध्ये जो उभा राहू इच्छितो त्या प्रभागामध्ये त्याची ओळख असावी, कार्यकर्ता म्हणून, सामाजिक काम म्हणून तो इलेक्टिव्ह मेरिटमध्ये यावा आणि त्या ओळखीनुसार, त्याच्या वर्चस्वानुसार, त्याच्या कामाच्या पावतीनुसार त्याला भारतीय जनता पार्टी उमेदवारी देईल आणि तो नक्की त्यामध्ये विजयी होईल. त्यासाठी भारतीय जनता पार्टी पण त्याच्यासाठी नक्की प्रयत्न करेल.